ते मुख्यमंत्री म्हणाले ना की पुण्यात दादागिरी चालते, मी ते विचारायला आलेलो आहे, त्यांना काय माहिती आहे का पुण्यात कुठली दादागिरी चालते?
सर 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 हे करा.
अजून काय माहिती पाहिजे?
नाही सर, भेट घेऊन आल्यानंतर.
नाही, मी भेटीत काय बोलीन हे थोडी तुम्हाला सांगणार आहे. मी काय बोलणार हे सांगून चालतो, सांगून आज जातो.
तर महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था कुठं राहिला नाही का? या संदर्भात देखील काही पावलं असतील का पाहायला गेलं तर?
हे बूम खाली घे ठाण्याला.
नाही तर ते आहे की नाही ते त्यांना माहिती, जे मंत्रिमंडळात आहेत, महाराष्ट्राला माहिती, त्यांना काय जास्ती माहिती असेल मला वाटत नाही. अजून काय माहिती?
सर, गेल्या प- दिवसांमध्ये पाहिलं तर ठाण्यामध्ये देखील गुंडाराज वाढतोय, त्या विषयावर काही चर्चा वगैरे बोलणं वगैरे कराल का?
मी विरोधी पक्षात आहे, मी त्याच्यावर बोट ठेवण्याचं काम करीन. जर संपायचं असेल तर ते संपवतील ना, त्यांना संपवायचंच नाही आहे तर त्यांना मी काय करू शकतो? मी फक्त बोट ठेवण्याचं काम करेन की हे असं असं चालू आहे. ठाण्यातलं एवढं मोठं खून प्रकरण काढलं, काय त्याच्यात फार काय पुढे कोणी काही बोललं असं मला काही दिसलेलं नाही. तरी मी मुख शासनाचे आणि मुख्यमंत्र्यांचे आभार मानेन की महादेव मुंडे खून प्रकरणात त्यांनी जातीने लक्ष घातलं आणि चार आरोपी पकडले देखील गेले. पण दुर्दैवाने या ज्ञानेश्वरी मुंडेला करावं लागलं, त्याच्यानंतर प्रश्न सुटला. पण तरी मुख्यमंत्र्यांनी तो प्रश्न सोडवण्याच्या दिशेने पावलं टाकली. त्या खून खटल्यात एस आय टी नेमली. आमची तीच मागणी आहे की जमील शेखचे प्रकरण जे राबोडीत घडलं आणि ज्या इन्स्पेक्टरची बदली करण्यात आली, हे सगळं प्रकरण काय आहे, हे याचं एस आय टी मार्फत चौकशी व्हावी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ओके.
आणि ते जाहीर मागणी करतोय, आम्ही काय लपवून करत नाही.
मागे येऊ का?
हे असेच आकांनी महाराष्ट्राचं वाटोळं केलं. तसे आज मुख्यमंत्री बोलले की दादागिरी वाढली पुण्यात आणि वाटोळं झाले, तर आमचं म्हणणं आहे की दादागिरी कोणाची वाढली पुण्यात? मुख्यमंत्र्यांना तर माहित असेल ना दादागिरी वाढली, मग कोणाची वाढली? प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये दादागिरीमुळे वाटोळं होत आहे, ते आम्ही वारंवार सांगतो.
ओके.
सर, सनातन धर्म हा टेरर आहे असं देखील पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं. उदाहरण हे दाभोळकरचं उदाहरण देखील दिलेलं त्यांनी.
असं आहे की सनातन सनातन धर्माने भारताचं वाटोळं केलं. सनातन धर्म नावाचा धर्मच नव्हता. आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहोत. ज्या सनातन धर्माने आमच्या शिवरायांना राज्याभिषेक नाकारला, ज्या सनातन धर्मियांनी आम्हाला आमच्या छत्रपती संभाजींना बदनाम करून टाकलं, ज्या सनातन धर्मियांनी महात्मा फुलेंना मारण्याचा, खून करण्याचा प्रयत्न केला, सावित्री माईच्या अंगावरती गोब शेण गोटे सगळं टाकलं, ज्यांनी शाहूंचा खून करण्याचा प्रयत्न केला, डॉक्टर आंबेडकरांना पाणी पिऊ दिलं नाही, शाळेत जाऊ दिलं नाही, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सनातन धर्माविरुद्ध पाऊल टाकलं आणि त्यांच्यामुळे बदनाम झालेल्या हिंदू धर्माच्या याच्यात त्यांनी मनुस्मृती जाळली. हा मनुचा निर्माता हा सनातनात सनातनी परंपरेतनं झाला. त्यामुळे सनातन धर्म आणि हे सनातनी विकृत आहेत हे म्हणायला कोणीच घाबरलं नाही पाहिजे.
ओके.